मेजर लीग बेसबॉल अमेरिकातर्फे पश्चिम भारत बेसबॉल बारा वर्षाखालील चार दिवसीय शिबिर संजीवनी विद्यापीठ कोपरगाव येथील मैदानावर संपन्न झाले. मेजर लीग बेसबॉल अमेरिका संघ यांच्या संयुक्त विद्यमानं भारतात दरवर्षी या शिबिराचं आयोजन केलं जातं. यावर्षी दिल्ली, बेंगलोर आणि संजीवनी विद्यापीठ कोपरगाव येथे हे शिबिर घेण्यात आलं असून संजीवनी विद्यापीठ कोपरगाव चार दिवसीय बेसबॉल शिबिरामध्ये बेंगलोर येथे निवड झालेल्या स्पर्धेत पश्चिम भारतातील सर्वोत्तम अडतीस खेळाडू आणि सर्वोत्तम सोळा प्रशिक्षक यांची निवड करण्यात आली होती. या सर्वांसाठी हे शिबिर आयोजित केलं होतं. याचबरोबर संजीवनी ग्रामीण शिक्षण संस्थेनं बेसबॉल या खेळात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू तयार केले. हा खेळ वर्षानुवर्ष आपल्याकडे चालत आहे. शाळेतील मुलांनी या खेळामध्ये विविध पदकही घेतलीत. या सर्व गोष्टींचा विचार करून आणि ग्रामीण भागातील खेळाडू देशात चमकला पाहिजे या हेतूनं संजीवनी ग्रामीण शिक्षण संस्थेचे चेअरमन नितीनदादा कोल्हे यांच्या दूरदृष्टिकोनातून तसेच संजीवनी ग्रामीण शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग ट्रस्टी अमित कोल्हे यांच्या आणि संचालिका डॉक्टर मनाली कोल्हे यांनी संजीवनीचं मैदान उपलब्ध करून दिलं. या शिबिरामध्ये बारा वर्षांखालील खेळाडूंसाठी आंतरराष्ट्रीय बेसबॉल खेळातील नियम, आधुनिक तंत्रज्ञान शैली, खेळातील बदलतं स्वरूप, सरावादरम्यान घेतली जाणारी काळजी आदी माहिती देऊन सराव घेण्यात आले. यावेळी मेजर लीग बेसबॉल इंडिया संघातर्फे सर्व आधुनिक साहित्य यांचा सरावही घेण्यात आला. सर्व खेळाडूंसाठी साहित्यासोबत पोशाखही देण्यात आले होते. खेळातील सर्वोत्तम प्रशिक्षकांसाठी देखील विशेष प्रशिक्षण देण्यात आलं. यावेळी संजीवनी अकॅडमी कोपरगाव येथील पाच विद्यार्थी कुमार नैतिक सरोज, कुमार गिरिराज गाडे, कुमार समर सैनी, कुमार सुमित कदम आणि कुमारी आराध्या परजणे, तर संजीवनी इंटरनॅशनल स्कूल शिर्डी येथील कुमार श्रीजय बोरावके या विद्यार्थ्याची निवड करण्यात आली. सर्वोत्तम प्रशिक्षक म्हणून संजीवनी इंटरनॅशनल स्कूल शिर्डी येथील क्रीडा शिक्षक विरूपक्ष रेड्डी यांची तर संजीवनी अकॅडमी कोपरगाव येथील क्रीडा शिक्षक मुस्तकीम पीरजादे यांची निवड झाली. यावेळी मेजर लीग बेसबॉल इंडिया संघाचे व्यवस्थापक David palace, major league baseball India संघाचे वरिष्ठ व्यवस्थापक रयो ताकाहाशी यांनी सर्वांना प्रशिक्षण देऊन मार्गदर्शन केलं. या शिबिरादरम्यान संजीवनी ग्रामीण शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग ट्रस्टी अमित कोल्हे यांनी वेळोवेळी भेट देऊन सर्वांना शुभेच्छाही दिल्या.
मी राजेंद्र बनसोडे, coach baseball, Kolhapur. M L B गेली चार वर्ष अंडर इलेव्हनसाठी मॅचेस घेत होती आणि त्यांनी प्रथमच एम एल बीच्या माध्यमातून अंडर इलेव्हनच्या मुलांच्यासाठी कोचिंग कॅम्प घेतला. खरोखरच हा कोचिंग कॅम्प अतिशय महत्त्वाचा होता, व मुलांच्यासाठी पण महत्त्वाचा होता आणि कोचेससाठी पण महत्त्वाचा होता. एम एल बीनं मुलांच्यासाठी राहायची व्यवस्था आणि ज्या मैदानावरती ह्या कॅम्प होतोय ते संजीवन संजीवननी गेली चार वर्ष एम एल बीसाठी खूप चांगलं मॅनेजमेंट या मैदानावरती केलेलं आहे. मैदान खूप सुंदर आहे. मै ग्रास मैदानावरती खेळायला मुलांना खूप आवडतं आणि ते उपलब्ध करून देण्याचा मोठा वाटा संजीवनी गेली चार वर्ष करते आहे. संजीवनीच्या या मैदानावरती मुलं अतिशय आनंदाने खेळत आहेत, कारण त्यांना याबरोबरच राहण्याची व्यवस्था चांगली आहे, खाण्याची व्यवस्था चांगली आहे आणि एम एल बीचे कोचेस आमच्या मुलांच्यासाठी खूप चांगली मेहनत घेत आहेत. यामुळं भविष्यामध्ये खेळाडूंना ऑलिम्पिकपर्यंत पोहोचवण्यासाठी नक्कीच याचा फायदा होणार आहे. तसंच आम्हाला सुद्धा फायदा होणार आहे. आमच्या मैदानावरती मैदानाचं मॅनेजमेंट, वेळेचं मॅनेजमेंट आम्ही जर व्यवस्थित केलं तर याच्यापेक्षा चांगले खेळाडू आमच्याकडे येतील आणि ते खेळाडू सुद्धा एम एल बीच्या माध्यमातून वेगवेगळ्या स्पर्धा चांगल्या खेळतील. मला या कोचिंग कॅम्पचा आणि एम एल बीच्या मॅचेसचा फायदा नक्कीच होतोय आणि भविष्यातही होत राहील. धन्यवाद.
Hello, myself Ricky Mishra from Mumbai. Uh, before coming to this camp, I thought that I know all the rules and regulation of baseball. But coming after coming and joining this camp, I think so that when I'm not fifty percent up to the mark. So yeah, I got to learn uh, many things from this baseball camp and M L B. Thanks to M L B from for giving us such a nice stage and platform. And uh, I'm happy that we are part of this camp and our students are learning many things from here. Thank you, sir.
Good morning, everyone. My name is Musa Ghaswala and I am from Rajhans Vidyalaya. I would like to thank M L B team and Sanjeevani Group of Academy to provide us with a such, such a beautiful ground and sports environment. Thank you.
Thank you, Honorable Amit Dada and Honorable Manali ma'am, for providing international level coaching and at the rural level.
Parents of Sharvali Devkar. आम्ही डॉक्टर कदम गुरुकुल इंदापूर यांच्याकडून आमच्या टीमची मुलं इथे आलेली आहेत ट्रेनिंगसाठी. तर हे ट्रेनिंग खूप छान पद्धतीनं त्यांनी ऑर्गनाईज केलेलं आहे. मुलांना ज्या गोष्टी ॲक्च्युली हे ट्रेनिंग जे आहे ते इंटरनॅशनल प्लेअरचं जे वॉर्मअप वगैरे ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या मुलांकडून करून घेतल्या जात आहेत आणि त्याच्यातून मुलं बरंच काही इम्प्रूव्ह करतील असं आम्हाला वाटतंय. तर एम एल बीचे आणि रियो सर, डेव्हिड सर, त्यानंतर तेजस सर आणि हे सगळे कोचेस यांनी सगळ्यांनी खूप छान एफर्ट्स घेतलेले आहेत. त्यांचा पूर्ण शेड्यूल पण खूप छान पद्धतीनं त्यांनी मेंटेन केलेलं आहे. त्यांचं डायटिंग डाएटवर पण त्यांनी खूप छान फोकस केलेला आहे. त्याच्यामुळं मुलं हे आज चौथा दिवस आहे ट्रेनिंगचा, कुणीही आजारी वगैरे काही पडलेलं नाही आहे आणि डॉक्टर्स पण इथे उपलब्ध आहेत. त्याच्यामुळं कुठल्या गोष्टीची कमतरता त्यांनी आम्हाला भासू दिलेली नाही. आणि हे ग्राउंड संजीवनी ग्रुप ऑफ यांनी फाउंडेशन यांनी उपलब्ध मुलांसाठी करून दिलं, त्याबद्दल आम्ही त्यांचे देखील आभार मानतो. धन्यवाद.
अ, मी मृणाल लोढा, पेरेंट ऑफ मेहक लोढा. अ, इथे आत्ता संजीवनी ग्राउंडवरती एम एल बीवाल्यांनी डेव्हिड सर, रायो सर, आपले M L B coaches Tejas sir या सगळ्यांनी एक छोटंसं अ, मुलांसाठी ट्रे ट्रेनिंग ऑर्गनाईज केलं आहे आणि मुलं खूप एन्जॉय करतायत. मॉर्निंगला सेशन असतं त्यांचं आणि इव्हनिंग आफ्टरनूनला मध्ये ब्रेक असून आफ्टरनूनला पण सेशन आहे. मुलं खूप एन्जॉय करतात. हे ट्रेनिंग खूप छान आहे आणि अशीच ट्रेनिंग मुलांना पुढेही मिळावं आणि मुलांचं चांगलं अपॉर्च्युनिटी मिळेल की मुले आपले बाहेरही खेळतील आणि अ, मुलं चांगली ट्रेन झाली की पेरेंट म्हणून आम्ही सुद्धा खूप खुश आहेत की आमचे मुलं खूप चांगल्या प्रकारे त्यांना ट्रेनिंग मिळते एम एल बीवाल्यांकडून. डेव्हिड सर पण अ, खूप एफर्ट्स घेतात आहे आणि इवन संजीवनीचे जे सर आहेत आमचे, ते सुद्धा खूप एफर्ट्स घेतात आहे. Thank you. संजीवनीवाल्यांनी हे ग्राउंड उपलब्ध करून दिलं, त्याच्यामुळे इथे मुलं व्यवस्थित एकदम चांगल्या प्रकारे त्यांचं ट्रेनिंग होत आहे. Thank you to Sanjeevani group also आणि एम एल बीचे डेव्हिड सर आणि रायो सर यांचं पण मी खूप आभार मानेल आणि परत एकदा thank you बोलेल. आणि सगळे आपले एम एल बीचे जे कोचेस आहेत, त्यांची जी मॅनेजमेंट टीम आहे, तेजस सर आहेत, त्यांचं मॅनेजमेंट पण म्हणजे खाण्यापिण्यापासून ते मुलांची काळजी घेण्यापर्यंत, डॉक्टर्स आहेत सगळे फील्डवरती अवेलेबल, म्हणजे मुलांना कसल्याही गोष्टीची काहीही कमी नाही आहे. त्याच्यामुळे once again thank you M L B, thank you Sanjeevani and thank you all coaches.
S nine मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, कोपरगाव.